मित्रांनो नमस्कार. तर आम्ही सांगलीवरून इथं बसमध्ये शिवशाहीच्या, तर ती बस ना शिवशाही, ती एकदम हळू चालत होती. पुढे सगळा सगळा रस्ताच मोकळा मोकळा आणि शिवम ना मला खूप त्रास देत होता. मी त्याला सांगितलं, चुप बस, पप्पांना नाव सांगेल, तरी तो काय ऐकला नाही. मग जाऊ दे, त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं म्हणून मी खिडकीकडे बसलो ते तोंड करून. तर ना त्यांनी बघा असं वरती केला हात असा वरती, तर ना ते असं ते आपटचं माझ्या डोक्याला डोक्याला मारत होतो असा ठापाटा. मी पप्पांना नाव सांगितलं तर त्याचं पप्पांनी त्याला मारलं. मम्मीला नाव सांगितलं, मम्मीनी त्याला ओरडलं, तरी तो काय अजून सुधारला नाही. मग मी काय केलं, मला झोपायचं होतं ना, म्हणून ना मी सीट असं थोडंसं खाली करत होतो. मग मी झोपलो. तर ना तर पुणे जवळ येतच होतो, पण अजून खूप लांब आहे पुणे. तर ना मी पप्पांना विचारत होतो, पुणे कधी येईल, पुणे कधी येईल. तर आम्ही बघा इथं मलबार हॉटेलमध्ये आलो. मम्मी म्हणते काय घ्यायचं, मी म्हणलो थाली घेऊया थाली. शिवम काय म्हणाला, मम्मी नको, चिकन घेऊया चिकन. आता त्या बुकमध्ये कुठे मला काही चिकन दिसलंच नाही. तो काय म्हणतो खोटं की मम्मी इथे चिकन आहे. त्याला ना वांग्याची भाजी दिसली होती, वांग, त्याला वाटलं चिकनच आहे.
दिसतंय दिसतंय.
तर मी बॉटल आणायला गेलो होतो, म्हणून ना बॉटल एकदम अशी कमी झाली थोडीशी, कारण बसमध्ये तर खूप पाणी पिलो, मग आम्हाला तेवढं पाणी पुरणार नाही, म्हणून मी नळाचं पाणी घेतलं होतं. तर मी दुसरी बॉटल आणायला गेलो होतो. तर ही जी डावीकडची बस आहे ती माझी शिवशाही आहे. आणि बघा मी गेलो होतो. आता इथं काय लिहिलंय, मलबार रेस्टॉरंट पाणी कम चाय. मग आम्ही तिथून निघणार, तर आम्ही पुण्याला पोहोचणार. तर बघा इथं आम्ही पुण्याला पोहोचलो आणि पप्पांनी आणि पूजा माऊनी आमचा फोटो काढला.